कौटुंबिक वाद न्यायालयात येण्यापूर्वी आपापसात मिटावे आणि वादाचे रूपांतर संवादात व्हावे यासाठी कौटुंबिक न्यायालय belapur या ठिकाणी सुकून प्रकल्प सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. यामध्ये डॉक्टर, मानसोपचार तज्ज्ञ यांची अशी टीम कामं करणार आहे. सध्या आमच्या न्यायालयात नवी मुंबईतील अठ अठराशे सत्तावन्न केसेस असून हा वाद या सेंटरच्या माध्यमातून सुटावा हा आमचा उद्देश असल्याचं सेंटरच्या प्रमुख डॉक्टर अपर्णा जोशी यांनी सांगितले.
अ, सुकून प्रोजेक्ट हे एक पोस्ट लिटिगेशन काउन्सिलिंगसाठी आहे. म्हणजे न्यायालयात दाखल झालेले जे प्रकरण आहेत, अ, फक्त कौटुंबिक न्यायालयच नाही तर जिल्हा न्यायालय आणि जे एम एफ सी यांच्याकडेही जितके डोमेस्टिक व्हायलन्सचे वगैरे केसेस आहेत ते सगळे यांच्याकडे आम्ही रेफर करणार आहोत सामंजस्याने मिटवण्यासाठी. की अ, आपण पाहतो की नवरा बायकोमध्ये भांडण खूप असतो आणि त्यांचं भांडण रागात रूपांतर होतं, म्हणजे एकमेकांची दुश्मनी झाल्यासारखे मला याला धडा शिकवायचंच आहे म्हणून ते इथे भांडत आहेत आमच्याकडे. आम्ही तसं सु प्रयत्न करतोय की त्यांना मिटवण्याचं आणि आम्ही सक्सेस होतो. तर आता इथे आमच्याकडे आज रोजी कौटुंबिक न्यायालय belapur येथे अठराशे पंच्याण्णव केसेस पेंडिंग आहेत आणि सरासरी पाहिलं तर दररोज आम्ही पाच ते दहा तरी केसेस सुकूनला रेफर करणार आहोत. आमच्याकडे ऑलरेडी मॅरेज काउन्सिलर्स आहेत जे रोजचे वीस पंचवीस मॅटर्स हँडल करतातच, काउन्सिलिंग करतेच. फॅमिली कोर्ट्स ॲक्टमध्ये काउन्सिलिंग हा एक कंपल्सरी मुद्दा आहे. म्हणजे मिटवण्यासाठी आम्ही केस आमच्याकडे जशी येते पहिलं काम आम्ही त्यांना मिटवण्यासाठी पाठवतो की त्यांना काही बोलायला संधी दिली, एकमेकांशी बोलून मिटत असेल तर ते मिटवून घेण्याचा आमचा पहिला प्रयत्न असतो. नाही मिटलं, मॅरेज काउन्सिलरकडेही नाही मिटलं तर नंतर परत आम्ही न्यायालयातही म्हणजे बिंग अ फॅमिली कोर्ट जज मीही ते प्रयत्न करते. म्हणजे आम्ही शेवटच्या दिवशीपर्यंत निकाल लागेपर्यंत प्रयत्न करतो की हे सामंजस्याने सुटायला पाहिजे.
आणि सर्वप्रथम मी आधी belapur फॅमिली कोर्ट आणि हायकोर्टाचं काय अभिवादन करू इच्छिते, अभिनंदन करू इच्छिते की सुकूनसारखा इतका चांगला प्रकल्प हा belapurमध्ये आज सुरू झालेला आहे. आणि या प्रकल्पाच्या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की कौटुंबिक वादातून ज्या समस्या उद्भवतात त्याच्याकरता जेव्हा लोक फॅमिली कोर्टामध्ये येतात त्यावेळेला ऑलरेडी ते वाद कुठेतरी एका विकोपाला पोचलेले असतात आणि लोकांच्या मनामध्ये असं असतं की या वादाला उत्तर नाही. तर सुकूनच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की या वादाला उत्तर आहे आणि जर सामंजस्याने एकत्र येऊन काहीतरी चर्चा केली तर या वादातून काहीतरी उत्तरं पण निघू शकतात. या वादाचा परिणाम हा फक्त त्या जोडप्यावर होत असतो असं नाही, तर त्यांच्या कुटुंबियांवर, मुलांवरही होत असतो. सो सुकूनचे जे आमचे सायकॉलॉजिस्ट तज्ज्ञ आहेत, काउन्सिलर्स, तर त्यांच्याकडे आल्यानंतर अ, ही सर्व्हिस फ्री आहे, गोपनीय आहे आणि मुख्य म्हणजे तुमचं मन मोकळं होईल तितका वेळ, तितक्या वेळा तुम्ही इथे येऊ शकता, बोलू शकता. त्यातून नक्कीच काहीतरी समस्येचं समाधान मिळायला आपल्याला मदत होईल. आणि हे जे वाद वर्षानुवर्ष कौटुंबिक न्यायालयामध्ये चालू राहतात आणि त्याचे जे सगळे परिणाम आहेत ते कुटुंबाला आणि मुलांना भोगावे लागतात, त्यातून कुठेतरी एक राहत मिळायला सुकूनच्या माध्यमातून मदत व्हावी हे सुकूनचं मुख्य उद्दिष्ट आहे.